आपलं शरीर किती पवित्र आहे याबद्दल आपण सदैव तत्पर असतो किंवा सदैव आपण आकलन करत असतो की या शरीरामध्ये कोणताही विषारी पदार्थ जाता कामा नये. बाजारात गेल्यानंतर भाजीपाला घेत असताना त्याचाही विचार त्या ठिकाणी केला जातो की तो सेंद्रिय आहे की कसा आहे. घरामध्ये किंवा अन्नपदार्थांपैकी आपण सगळ्याच बाबतीमध्ये चौकसरित्या त्या पदार्थांचा अभ्यास करतो आणि जो व्यवस्थित आहे, हेल्दी आहे तो खाण्याचा आपण प्रयत्न करतो. पण कधी आपण आपल्या मेंदूचा विचार केला आहे की कोणकोणते विचार आपण त्या मेंदूला देतो, कोणकोणते विषारी विचार आपण दैनंदिन जीवनामध्ये 24 तासांमध्ये किती विचार आपण त्या मेंदूला आदेश देतो किंवा त्या मेंदूमध्ये कोंबतो, याचा विचार आपण सतर्क होऊन कधीच करत नाही. दैनंदिन जीवनामध्ये 60 ते 90 हजार विचार आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मेंदूमध्ये चालत असतात. त्यापैकी किती निगेटिव्ह विचार आपण या ठिकाणी कन्झ्युम करतो किंवा किती वेगवेगळ्या हिंसेच्या गोष्टी, हिंसेची दृश्य आणि वेगवेगळे निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्या मेंदूमध्ये टाकतो. कितीतरी विष दररोजच्या जीवनामध्ये आपल्या मेंदूमध्ये जातं, त्याचं फारसं स्वैरसूतक आपल्याला वाटत नाही, पण शरीराचं वाटतं. पण तेच विचार मेंदूतले शरीरावर परिणाम करायला लागतात. पॉझिटिव्ह असतील तर पॉझिटिव्ह परिणाम करतील आणि निगेटिव्ह असतील तर निश्चितच निगेटिव्ह परिणाम करतील. हे मात्र सत्य. नमस्कार.